मित्रांनो, आता मी पोचलो बाईकच्या इथे जस्ट आणि सोनूची बाईक तिकडे आहे. वैभव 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 पण आलाय, वैभव पण आलाय. तर आता चाललो आम्ही सेलिब्रेशनसाठी. कोणत्या सेलिब्रेशनसाठी चाललो ते तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो. आणि आता बाकीचे अजून दोघं जण येणार आहेत, तर आता लवकरात लवकर जाऊया. आता आपल्याला जायचं भटवडी मैदानात. कशासाठी तर ते तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो. अजून सिद्धू येतोय, सिद्धू येतोय आता. आता मार्केटमध्ये भेटेल आणि बाब्या पण मार्केटमध्ये भेटेल. चला, आता जमलेलो आता आम्ही इथे सिद्धू बिद्धू जमलेलो आहोत आणि वैभव पण <laughs> सगळे आलेत, बाबा बिब्या. आता आकाश यायचा बाकी आहे. आकाश आला आणि सोहम येतोय. आकाश आला की निघू. आकाशची वेट करतो कारण आकाश निघाला आता कामावरून. हा प्लॅन होता सॅटर्डेचा, पण आपल्याला सिद्धूला पण, सोनूला पण, बाब्याला पण आणि वैभवला पण टाइम नव्हता ना. आकाश येतो बोलला, विचार त्याला कॉल करून विचार. तर टाइम नव्हता, त्याच्यामुळे हा सॅटर्डेचा प्लॅन आता मंडेला घेतलेला आपण. तर आता मंडे आलाय, तर सेलिब्रेशनसाठी चाललोय. हा सेलिब्रेशन काय मित्रांनो ना, तर आपल्या यूट्यूब चॅनलला 1K झाला, म्हणजे 1K subscriber झाले, त्याच्यामुळे सेलिब्रेशन आहे. तर मध्ये दोन अडचणी पण आल्या की आपली आई आजी पण ऑफ झालेली आणि त्याच्यामुळे विनोदची पण मम्मी ऑफ झालेली, त्याच्यामुळे हा सेलिब्रेशन करताना आला ते चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे हा सेलिब्रेशन आता करतोय आपण. तर मग सगळी पोरं बोलली की आज करूया म्हणून, तर मग त्याच्यामुळे आज भटवडी चाललेलं, केक सेलिब्रेशन करायचा, केक कापायचा आपल्याला 1K झाल्यामुळे. हे तुमच्यामुळे पॉसिबल झालं मित्रांनो. असेच साथ द्या आणि असेच पाठीशी उभे राहा आणि कमेंट चांगला करा आणि चांगला प्रोत्साहन भेटतो, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणेन. आणि चला आता जाऊया थोड्या वेळात, आकाश विकास आले की निघूया आपण.
रोपे महोत्सव चालू आहे.
रोपे मस्त आणि बिचारे कामावरून पण आलेत. आकाश पण आपल्या कामावरून आलाय.
कामाला जायचंय मला.
हा, याला कामाला जायचंय. तर आता आपण सेलिब्रेशन करूया मस्तपैकी थोड्या वेळात, क्षणाचाही विलंब न करता. आपल्या बाईक इथे उभ्या आहेत. ही आपली बाईक, ही बाबाची बाईक आणि केकसाठी आपण यूज करतो ते आपली एनटॉक, आपल्या सोनूची बाईक.
घसरलो ना.
ए मी काय म्हणतो, केकसाठी ना असं काहीतरी सेफ्टी लावा खालून, नाही तर कापायच्या अगोदरच असं सरकत सरकत खाली येईल.
काय ते जेवायला दे पाहिजे.
कोणाला?
ह्या दोघांना.
वैभवला नाही.
हे ह्याच्यावर कसं लावलं ते पण काढून टाकशील.
काय काय चला आता आपला केक कटिंग करू. आता वाजलेत पण किती वाजलेत, 10:27 झालेत.
अरे बाबे, कुठं फिरवायचंय बघ हा.
तर आता जरा लेट न करता फटाफट फटाफट कापून घेऊया आणि निघूया परत. आता आपल्याला काहीतरी खायला पण जायचं आहे.
लागायची.
हा, तू त्या साईडला जा, जा मग जर आकाश.
ए, तू तिकडे काय करतोय? तू इकडे ये.
हे मीच हातात पकडू. अरे लायटर कुठे आहे?
मग हे माचीस काय माहिती, माचीस नाही आणले?
माचीस काय?
हे माचीस.
आणि हे पेटवणार कशाने?
माचीस नाही, बाब्याकडे आहे. हे माचीस कुठं?
असा असा तोंडावर मारतोय.
हा, हे बघ.
अरे ते माचीस तरी पेटवला उड्या. ए, माचीस पेटव.
थांब थांब, पेटवतो पेटवतो.
त्यांच्या ए, होंगू का रे, होंगू होंगू का?
चला, अरे विजले.
आई, पैसे 20 रुपये मध्ये एवढे थांब ना, आता पण.
नाही, थांब.
पेटवून ठेव आता त्याच्यावर.
कोणी आणलं ते? ए, बाब्या. बाब्या.
बाब्याने सोहम दोघं.
पेटून चेक करायचं म्हणतो.
हे मी नाही, बाबानेच घेतला.
पचका जरा पचका, पैसे नाही आहेत.
हे घेऊच नको ना, खालचा केक खायचा.
हे जाऊ दे, हे जाऊ दे.
नको, फेकून दे.
हे काय होता फक्त?
चला. अरे काय आहे?
हे टाक, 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 नको, नको.
काय आहे? चल जाऊ दे वाटा.
हे आमच्या आया.
चला, फक्त क्लॅपिंग कर. चला, thank you so much. आपले 1K झाले, 1K वालू. हा बघ, हा बघ. पूर्ण तोंडात. हे बघा.
अरे दादा, कुठला ते बघ.
ये घे, घे. ए, केक घ्या, केक घ्या.
ए, तुला आधी भरवा.
हा, मीच खातो आधी.
ए आकाश, photo.
Thank you so much भाऊ.
ए आकाश, फोटो काढ. घ्यायचा फोटो काढ लावड्या. थांब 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 थांब.
फोटो का?
हे व्हिडिओ मध्ये.
इकडे बघ रे. बरोबर चांगला.
अरे काय? ए बाबा, thank you so much.
ए, हा बघ, याचा काढ, याचा काढ. हा बघ.
मला घे. मला ना लय विचारपूर्वक एडिट करायला लागणार आहे. बाबा, एक अजून बाकी आहे.
ते इथे बाबा.
ए, ब्लास्ट करू, ब्लास्ट.
Thank you.
चला.
Thank you.
हे चला.
हे बाबा बाकी आहे.
अजून बाकी आहे.
हे नीट काढ, नीट काढ. हे थांब. नीट काढ.
अरे इथे का?
केसांमध्ये धागे टाकला नाही.
Thank you.
मी फोडला, त्याची व्हिडिओ घेतला.
Thank you, thank you. हे आकाश आहे आपला भाऊ अजून.
तू काय चला.
केक कुठं आहे?
तुझा फोटो का तुझा?
हे धर रे.
कसली आहे?
धर धर.
दे बे.
बॅगच असेल, जाऊ दे आता, कामावर आलेला समज.
मग.
ह्या साईडला, ह्या साईडला.
हा, अरे याच्यावर रशी वाटतं. नाही नाही.
हे जेव बाब्या.
चला.
उपास सोडा तुम्ही दोघांनी.
मस्त मजा आली. सगळ्यांनी एकदम चांगली सुविधा केल्यानी होती.
गाडीवर जाऊन.
आणि रशी बिशी बघा अजून केसात आहे.
हे आता तुझा उपास सोड.
अजून आपले दोघं तिघं नाही आहेत, योगेश नाही आहे, बाकी अज्जू वगैरे पण नाही आहेत. मित्रांनो, हा असाच सपोर्ट तुमचा राहू दे, कारण का आपले 1K subscriber हे तुमच्यामुळं झालं आणि आपले असे काही मित्र आहेत तर मित्रांच्या साथीमुळं झालं. तर राईड बीट करतो, सगळ्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे सक्सेस झालं 1K मध्ये तर. आणि हा टप्पा आपण पार केला. तर असाच व्हिडिओला सपोर्ट करा आणि सगळ्यांनी मित्रांनो जरा कमेंट करा की 1K subscriber झाले तर ठीक आहेत, बट हा व्हिडिओ कशा वाटतात कशा नाही ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर काय चुकत असेल तर ते पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुझं या अशा ना अशा गोष्टी चुकतात म्हणून, मग त्याच्यावर आपल्याला सुधारणा करता येईल. तर अशा गोष्टी आहेत सगळ्या काही गोष्टी. तर असा सपोर्ट राहू दे तुमचा मित्रांनो. आणि आता जाऊया आपण काहीतरी खायला जाऊया, कारण का एवढा जर सेलिब्रेशन जर ह्या लोकांनी जर अरेंजमेंट केली आहे तर आता काहीतरी आपल्याला यांना देणं भाग आहे. तर आता त्याच्यामुळं किशाला तर कोणी पडणारच आहे. तर आता लवकरात लवकर जाऊया आणि काहीतरी खाऊया वगैरे, कारण का दोघं जण आपल्या कामावरून आलेत, एक कामाला जाणार आहे, कामावरून आला आहे. तर बिचारे काही जण 4 जण जेवून आलेत. तर आता आपण दोघं तर जेवलो नाही, साहिल आणि मी जेवलो नाही, बाकीचे सगळे जेवलेत. फक्त सोहम पण नाही जेवला अजून, बाकी तो डायरेक्ट जिम मधून आला.
कुठं welcome सांगतोय ना?
हे कुठं खंडोबा?
खंडोबा चला पनवेलला.
काय मला
चला इथे केक बघा सगळं संपून टाकला. म्हणजे उपाशी आलेला, जेवून आला तरी पण नाही. नाही नाही खा खा तू, अरे खा जरासा घे जरासा घे.
ठेवलेला.
आम्ही फालुदा खायला, हे दोघ जण गेलेले वैभवला सोडायला, त्याला कंपनीत सोडलाच नाही ना, आम्ही त्याला बाहेर सोडलेला वजन काढायचे इथे.
कंपनी जाऊन आलेलो त्याच्या.
अच्छा तर आता फालुदा वगैरे खाऊया. आकाश जा ऑर्डर दे त्याला. आकाश बघतोय, आकाश म्हणतोय कोण सांगताय काय.
सात सात सात
छोटू सात
ते 7 फालुदा सांग, एक चॉकलेट पूर्ण फालुदा देना हाफ, और चॉकलेट देना चॉकलेट
ए 7 चॉकलेट दे तू.
नहीं भाई, एक चॉकलेट देना, बाकी सब जो फ्लेवर है वो नॉर्मल देना, ठीक है.
हा चला मी ड्रायव्हिंग करतोय.
हाँ आकाश बघा इथे ड्रायव्हिंग करतोय. आकाश डायरेक्ट फुल फुल मार, फुल आकाश फुल मार.
हे ओळख नाही आहे.
आजी माग. हे गाडी चालवत का? गाडी चालवत
टंबरा का टंबरा का गज गर गज गर गज का गज वैताग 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 वैताग.
हे कधी कोण विचारणार नाही, होय, कोण विचारणार?
तर मजा आली आणि सेलिब्रेशन मस्त झालं. फक्त जरा का अजून पोरं पाहिजे होती, पण काय पोरांना टाइम नाही, त्याच्यामुळे काय नाही टेन्शन नाही. पण थोडक्यात मजा मस्त आली. आणि काय आयोजन चांगलं केलेलं तुम्ही सगळ्या पोरांनी, आपल्या भावाभावांनी, बाकीच्या सर्वांनी.
इकडे
याच्यात फक्त विनू चुकला, विनूच्या घरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आपण विनूला बोलवला नाही, नाहीतर विनू एक वाढला असता अजून.
आणि इथे ह्या गाडीची मला वाटतं ना, ही गाडी जायपर्यंत आता फालुदा खायपर्यंत ना वाट लागणार आहे. ही गाडीची वाट लागणार आहे फालुदा खाईपर्यंत.
तू उभा कसा राहतोय गाडीवरती? बसतो कसा मग?
हँडब्रेक वर हँडब्रेक, हँडब्रेक. आकाश भाई हँडब्रेक म्हणता गलपटलाय, हँडब्रेक गलपटलाय, हँडब्रेक गलपटलाय. चलेगा ना भाई? अरे क्या भाई, 1K हुआ अपना सब्सक्राइबर, क्या भाई तू ऐसा कर रहा है. Thank you so much. मैं फिर अभी एक फ्री ना, अभी एक फ्री ना, अभी हाँ बोल, हाँ वीडियो के लिए तो हाँ बोल. <laughs> देगा नहीं देगा वो बाद में. <laughs> भाई हंस रहा है भाई, खुश है अपना. 1K subscriber पूरा हुआ ना तो इसको भी खुशी बहुत हुई है.
वाले व्हॅनिला बिनिला सर्व.
चला, तर 2 चॉकलेट आहेत आणि बाब्याचा आणि माझा, आणि बाकी सगळे मिक्स आहेत, <laughs> सगळे मिक्स आहेत. छोटू ते वरती का नाही टाकलं मनुका मिनू का?
तुमच्या नाही, ते चॉकलेट फ्लेवर आहे ना.
अरे म्हणून का आला, पैसे दिलेत ना भाई.
देते अरे पैसे कोण देणार?
भाई ये गलत है ना भाई, हम लोग के ऊपर ड्राई फ्रूट्स नहीं डाला तूने चॉकलेट के ऊपर, भाई इसके ऊपर भी नहीं डाला. फिर ऐसा नहीं ना, पैसा तो सब देने वाले ना. चला, एवढे उपास करी की चस करायला पण म्हणजे विसरले बघा. आई शपथ, हा बघा आता उपाशी झालेला. सिद्धू काय आहे?
उपाशी आहे, उपाशी आहे.
चला चस. बाब्या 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 स्पेशली बाब्या झालेला. आता काय कसं काय बघताय? हा हा, मगाची व्हिडिओ. तर आता आपण चाललोय घरी. मस्त झाला एकदम. आता फालुदा बिलुदा खाल्ले जाऊ झालेला, खाऊन झालेला. आता चाललोय आपण जेवायला घरी, घरी जेवायला जायचंय. तर आता निघूया लवकरात लवकर. आता वाजलेत 11, घरी पण वाट बघतात वहिनी वगैरे. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. आणि चलो bye bye guys, bye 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 bye. इकडे बाबा पण आहेत. Bye bye Som.
Bye.